चला पटापट लाईव्हमध्ये जॉईन करा सर्वांनी. चला पटापट लाईव्ह जॉईन करा. पटापट लाईव्हला जॉईन करा. चला, झालं का जेवण दुपारचं? चला पटापट लाईव्हमध्ये जॉईन करा. लाईव्हला पटापट लाईव्हला जॉईन करा. चला चला पट लाईव्हला जॉईन करा. अजूनपर्यंत कोणी लाईक नाही तर लाईक करा. झालं का जेवण दुपारचं? पटापट लाईक नाही केलं तर लाईक करा. चला लाईव्हला. रोहन दादा हाय. हाय दादा तुम्हाला पण. चला पटापट लाईव्हला जॉईन करा. आणि ज्यांनी कोणी अजूनपर्यंत लाईक नाही केले त्यांनी लाईक करा. आणि चॅनलला अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब करा.
झालं का जेवण दुपारचं सर्वांचं? चला पटापट लाईव्हला जॉईन करा. चला. आशू पट आशू हाय हाय तुम्हाला पण. आशू कोण आहे? दादा दादा हाय हाय दादा तुम्हाला पण. चला, लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला जॉईन करा. चला पटापट. झालं का जेवण वगैरे? चला पटापट लाईक करून घ्या. लाईक कोणीच नाही केलं अजूनपर्यंत. जॉईन करा पटापट. चला पटापट लाईव्हला जॉईन करा. बरं, चला पटापट. अजूनपर्यंत लाईक नाही केले तर प्लीज लाईक. चला पटापट लाईव्हला जॉईन करा. चला, झालं का जेवण? चला पटापट लाईव्हला जॉईन करा. पटापट लाईव्हला जॉईन करा. अजूनपर्यंत कोणीच लाईक केले नाही, प्लीज लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा पटापट आणि लाईव्हला जॉईन करा. चला, झालं का जेवण वगैरे? कोणाकोणाचं जेवण झालं आहे, कोणाचं जेवण झालं नाही अजून पण? चला पटापट लाईव्ह जॉईन करा. चला पटापट लाईव्ह. नीरज नीरज हाय, कितने साल की हो?
मी साहेब मैं चौबीस साल की हूँ, ट्वेंटी फोर इयर्स की हूँ मैं.
हा.
Saif like done, thank you like केल्याबद्दल. आणि सुनील हे काय, हाय हाय सुनील. सपनाताई हाय हाय ताई, तुम्हाला पण. झाला का ताई जेवण तुमचं? चला पटापट लाईव्हला जॉईन करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केलेलं त्यांनी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. चला पटापट, एकच लाईक आतापर्यंत झाला आहे, पटापट लाईक करा.
काय चालू तुमचं? जा.
सपना सपनाताई हो, ओके ताई.
काय त्यातच नाही त्यातच ते.
झालं, नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे. चला पटापट लाईव्हला जॉईन करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब कोणी केलं नसेल करा आणि लाईक तर एकच आहे, प्लीज लाईक वाढ, कोणी एकच नाही केलेलं. चला पटापट लाईव्हला जॉईन करा. नेटवर्क थोडा प्रॉब्लेम होता म्हणून ते मध्ये मध्ये जाते, नेटवर्क व्यवस्थित नाही आमच्याकडं. सपनाताई काय करता तुम्ही? चला पटापट लाईव्हला जॉईन करा. चला राज दादा हाय हाय दादा तुम्हाला पण. चला पटापट, अजूनपर्यंत लाईक नाही केली त्यांनी लाईक करून घ्या आणि जॉईन करा. चला पटापट, सबस्क्राईब नाही केलं त्यांनी प्लीज सबस्क्राईब पण करा. चला पटापट लाईव्हला जॉईन करा. गणेश दादा हाय हाय दादा तुम्हाला पण. गणेश दादा ताई साहेब बोला दादा. गणेश दादा कशी आहे माझी ताई? दादा मी बरी आहे, तुम्ही कशा आहात दादा?
शरीफ दादा, तुम्हाला कमेंट वाचून सांगितले ना ताई, जेवण झालं का? बोले झालं जेवण. तुमचं जेवण झालं का? आणि त्यानंतर मग माझी आई, माझी आई ताई. Bad comment not allowed ताई. हाय हाय दादा तुम्हाला पण. शरीफ, हो झालं ताई. ओके. तर माझा जीव आहेस ग ताई तू. ओके गणेश दादा. बोम दादा, कसे आहात? मी बरे आहे, तुम्ही कसे आहात दादा? बूम दादा, कसे आहात? बरी आहे, तुम्ही कसे आहात? चला पटापट लाईव्हला जॉईन करा आणि अजूनपर्यंत लाईक नाही केलं त्याने प्लीज लाईक करा. चला पटापट लाईव्हला जॉईन करा. अजूनपर्यंत आणि ज्याने कोणी माझे सबस्क्राईब नाही असेल केलं त्याने प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक नाही केलं त्याने प्लीज लाईक करा पटापट.
अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
चला पटापट लाईव्हला जॉईन करा. करा चला. अजून पंधरा मिनिट आहे मी लाईव्ह आणि अजूनपर्यंत दोनच लाईक आहेत, प्लीज लाईक वाढू.
अतर्क्य अवधूत हे स्मरण.